कुठे चालला रे बाबू?
हा मा कुठे नाही, ते हे नाहीत का यशवंता काका, ते त्याच्या पोरीले दवाखान्यात नेऊन राहिले, तर नेतो. ते पोरीची तब्येतच खराब झाली, काय झालं काय सांगा तिले.
ओय बाई बाई, काय झालं तिले? कोणा म्हणजे लाईनी?
हो, काही ऊन घेऊन लागलं असेल लेकराले, काय काही ते लेकराले तर नेऊन राहिले. मग ते काका म्हणतात चालतं का लोक, मग चालू त्याच्या संग. आता संध्याकाळचा टाइम आहे तर नेतो. आता डॉक्टर काय ऍडमिट ठेवते का कसं काय तर.
जाय बापा जाय. हो, नाही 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 नाही, सुखादुखात कामात पडलंच पाहिजे, शेजार धर्म आहे. सांग बाई, मला माहित नाही. आता तुम्ही तिच्या दारून आली बाय दिसल्यावर मला तिथे ऊन लागलं अशी नव्हत्या पोरीले. काय बोला आता कोणतं ते पोरगी माघारी टाकायला आली ती आपल्या घरी, टाका आणून दिलं तिनं.
हा, लेकरं खेळतात झालं असेल काही. बरं येतो मी.
हा बाबू, मी काय म्हणतो रे, एकदा मीनाच्या घरी फोन लावा लागत होता रे.
लावता म्या काल.
असं काय मला माहित नाही रे, सांग मग माझ्याजवळ द्यायला लागत होता, मी बोलली असती तिच्या संग. आले त्यापासून मी लावलाच नाही तिले, तिचा आलाही नाही. आला असेल तर तो आल्या संग बोलली असेल ती नाही.
हो, काल मॅच लावता तिले. बरं मग आता संध्याकाळी लावेन मी, मग बोलतो तू.
कायच फोन लावते हमेशा हमेशा, काय सांगा. आता तर 2 वर्ष तर ती होती बुडी मिल तर वाटी घरी गमतच नाही, तर तीच नेऊन पडणं म्हणा ना पुरीच्या घरी. आणि काय डॉक्टर खाते आली नाही तर बापुरीला फोन लावा, बापुरीला फोन लावा, काय लावा लागते.
बरं चाल येतो मी. मायला काही सांगायला पुरत नाही की बाई मागच्या घरात आली गेली, अजून ते डॉक्टर खाईन. जाऊ दे तिकडे, पाहुणा इल्या काचा कुत्र्याचा शपूटच आहे, किती काही काय करा काही तो त्याची रस्ता बदलत नाही. जाऊ दे, मायला काही सांगत नाही काही नाही. फोन लावून देईन बाईचं का आपच बोलते माय. येतो हो मामी.
हो चाल ना, मी बी येतो ना त्यातलं. सांग बरं पुरीला काय झालं असेल? मी म्हणतो उन्हाच लागला असेल, तिच्या मायनं डवना गिवना द्यायला पाहिजे. हा नाही तर दरावती उगावून लावून म्हणजे डॉक्शले का नाही ऊन उतरते.
हो तू तो आले डॉक्टर की बंद कर, ते आजकाल लोक सांगत जाऊ कोणाले, राहू दे.
हो बापा ते आहे. चल माय जातो बाई दवाखान्यात नेऊन राहिले लेकराला सांगू माय. आता तर दारात आलती ना बाई पोरगी, लेकराच्या जातीचं चालूच राहते. का बा काय झालं बाई? हा ऊन लागलं का बा? हा जाय दवाखान्यात जाय, डॉक्टर काही नाही गोळ्या देते बसून जाते. पाणी पाजणं इले साजरं तगरी डवना घेऊन नाही का? हा अव डवना दिला की बात ऊन उतरते. हा नाही तर साधं साखर लिंबू पाणी दे करून. हा हो माय जसं घरचंही करा लागते, त्याशिवाय नसते होत नाही डॉक्टर डॉक्टर. हा केलं ना बाई, लय दिलं माय, ऊन दिलं. हा तर डवनाही दिला, लागे साखर पाणी दिलं, तिच्या बापानं लागे ते दरावती लावली माय डॉक्शले, थंड पाण्यात पाय धुवायला लावले, अंग धुवून दिलं, तरी बी बाई ताप नाही उतरून राहिला ना काहीच नाही. बापूर कशी खलखल खलखल आलते बाई. हा अहो बाई उन्हाचा लय फटका लागला ना, ऊन आहे का अजून माय सांगता येत नाही माय बाई, दुसरं काही असलं तर मच्छर लय झाले ना माय बाई, भलकसे मच्छर झाले. आ तुमच्या त्या नालीचं पाणी येते सगळं आमच्या इकडे, त्या सारे मच्छर होऊन राहिले. नाही गो माय, आमच्या आमच्या घरचं पाणी नाही ते, ते तिकून येते माय बाई, त्या ज्योतिरामच्या घरचं. मग त्याच्या घरचं ते आमच्या दारात सर जपक डबक चपक डबक होते माय बाई. मग ते म्हणले त्याच्या बायकोले, म्हणलं माय जे पाणी असं नको हे करत देत जाऊ जरा, काय नाली गेली ते करत जाय बाई. त्याने दांडी कुणच काढला दिला आमच्या दारातून सरा दांडवा येते.
हा ना बाई, सांग ना बाई, लोक असेच करतात ना माय. हा अशा ना बिमारी येतात ना, पा मच्छर झाले, मच्छर चावले मा पोरीले मीठ म्हणतो. हा सांगा आता मलेरिया झाला तर कोण लावते पैसा? हा कोण पैसा लावते सांगा बाय, पोरीले किती ताप आला पा, पा बाई पा, अंगाला हात लावून पा, बाय बाई सन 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 तापली ना बाई पोरगी. हा तरी लोक आले बाई, गिधाडेपणाची लय हौस आहे बाई व. हा नाले पाणी जाऊ द्या, तिकडून दांडा काढतात लोकांच्या घराय ना. हा अशा नाही, सरपंचाचं काम आहे, सरपंचाचं काम आहे नाले दुरुस्त करणं. हा सरपंच झोपा काढते आणि गावाचे लोक असे दांड काढतात. हा त्याचा फळा आपल्याला बघा लागतात. पडलं तर लोक म्हणते बाई बोलते, पण पा ना पा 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 बापा मा पोरीला किती ताप आली पा. हा हे पा हे पा, हे पाणी येते ना, या पाण्यातच मच्छर झाले समजे. हा हे पाण्याचेच मच्छर आहेत, कसं कसं डसतात. पा लेकराले कसं ताप आला माय बाई, मलेरिया असू शकते ना बाई, डेंगू असू शकते. मग आता कोण लावते पैसा? देतात का आता पैसा? देतात का आता दवाखान्यात लावेले? हा दवाखाना म्हटला तर थोडा पैसा लागते का बाई? अरे काय झालं माय बाई, भांडण होते वाटते बाई. <laughs> तसे या ज्योतिरामच्या बायकोच्या संगच भांडत अशी ते. भांड म्हणा भांड, लय आगाऊ तोंडाची आहे. काल जवऱ्याजवळ मले ज्या बांगड्या आवडल्या त्यासला किती न घेतल्या, हलकट बोलायची ना माले चाय साजरी. हा म्हणून माले जे हात लावला ना तेच उचलून घेतल्या लागे, मग मला भेटल्या का साजऱ्या? भांड म्हणा भांड तिच्या संग.
ओय बळ करा, बळबळ बळबळ करत राहते गलीवर. जाय म्हणून पाण्याची बाटली भरून दे एक तर पोरीच्या कानाला दे, ते नाही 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 बसते बडबड करत. चल म्हटलं मनोरला का चालते एवढा संघ हा? अरे भाऊ चला ना, मी आलोच ना, चल चालू बाई चल, काही नसते होत ऊन गिन अशी ने. हा चल. हो कसं हे पोरीला मग मागं बसवलं तर दिले चक्कर गिक्कर आला तर कसं धरून ठेवायला बरं बाई. हे पाय तू बस, हा बस, काका काका तुला पकडून ठेवते. हा चल चल देवा, ए दुपट दे पोरीच्या कानाला दुपट दे, पाण्याची बाटली दे. हे नुसतं बडबड बडबड करत राहतात, काम कमी बडबडच जास्त.
माय बाई काय झालं माया पट्टी रे, ताप आला वाटते. लयच बाई सडका मसाला आहे बाई मायवानी. तिची माई तशीच सदान कदा बिमारच असते बाई व, पोरगी तशीच धन्य बाई त्या माणसाची, पैसा लावायची हद्द बाई व. काय झालं माते बाई? अहो काही नाही, त्या ज्योतीच्या पोरीला दवाखान्यात नेलं, ताप आला तिले, उनगीन लागले असेल. मग ते ज्योती कोण बोंबलून राहिली, कोणाला बोलून राहिली? मच्छरात आले मच्छरात आले करते, नकाच्या नकात बोलते माय बाई. कोणाचं चालू होतं तिचं? तुला भल्ला हरी किती लोकांच्या घरीचा काही आवाज आला की? हा झालं का तो स्वयंपाक? करतो ना माय बाई स्वयंपाक स्वयंपाक स्वयंपाक, त्याच्या पुढे मागे तर काही नाहीच माय बाई तुम्हाला लोकायले. करतो घंटा काय झालं तसं पाहून उद्या. काय झालं हो ज्योतीबाई, काय झालं? माय पोरीला कोण दवाखान्यात नेलं? एक नंबरची कुटन कांडी आहे माई सून. इले लोकांच्या घरच्या भाकरी भाजल्याशिवाय हिचं पोट भरत नाही. घरातली भाकर ना शिजे ना त्याचं इले घेणं नाही. किती बाकडचा बुडा म्हणून राहिला, झाली शिन भाकर तर दे जे आली, पण हिच्या भाकर नाही टाकणं होऊन राहिली आणि चालली लोकांच्या घराने तोंड खालेले. एक एवढी रिकाम टेकडी बाई नसा बाई. चल बाई मीच टाकतो भाकर आणि देतो माझ्या बुड्याला जेवायला आणि मी जेवतो. लेकर का रे पट्टी हो, काय करू राहिली रे? भुका लागल्या का? हा ना आजी भूक लागली. बरं चला चला मग मी करतो. काय का माय कणिक भिजवेल आहे का? चल मग पोळ्या टाकतो माय. तो माय ना कणिक भिजवेल आहे ना, चला मग.
बाई तिला सोडूच नका. मी म्हणतो तुम्हाला, हे पा ज्योतिबाई, तुमची पोरगी त्यांनाच बिमार पडली. मग मच्छर आहे त्यानं इन्फेक्शन होते ना, मग किती इन्फेक्शन होते बाई डबऱ्यातलं पाण्यानं. हा त्यानं तुमची पोरगी बिमार पडली. मग ज्योतिबाई तुम्ही एवढा शिकेल सवरेल सुशिक्षित, हा तुम्ही सहनच कशा करता? हा मी तर म्हणतो साजरे तिच्या घरावर जाऊन भांडणं करा. हा सरपंचाली म्या ओळख हे दिसत नाही का मला तुला डबर गावातली? हा पैसा खाते, नाल्याचे पैसे आणले त्यानं खाल्ले म्हटलं समजे. हा आणि गावात नाल्या बांधल्या नाही. हो ना, हो ना बाई बाई असंच केलं ना. हे बा पाय, पाय, मला काय करायला लागते खाणं म्हणा अजून, पण माताची नाली टाकू त्याला बांधायलाच लावतो. त्याच्या घरीच जातो मी आता, सरपंचाच्याच घरी जातो. हा हे लोक असे दांड काढतात गावातून, त्याला दिसत नाही का? हा दिसत नाही का? मत मांडायला कसा येते? हा कसं बोलायला काकू काकू कुरकुर बोलते मा संग. हा गोड बोल्या तोंड बाया, हा काम करत नाही गावातले. जा जा जा, मी म्हणते बा तुमची पोरगी आता बिमार पडली, उलट तुम्हाला कारण भेटलं ते राहू द्या, घरातला धंदा होतेच आहे सदान कदा. जा साजऱ्या सरपंचाच्या घरी, नाही तर हिच्या घरी जा ना. हा पहिले तर हिचेच झटका साजरी, हेच सारं पाणी सांडते इकडे तिकडे, धुणं धुते दाराच्या पुढे, चल ना लोट लोकांच्या अंगणाईनं. हा जा साजरी, हिच्याच झिटा लुसा साजऱ्या. असं जातोस मग आता, खरंच जातोस. माका चूक आहे का? हा बरोबरच आहे, काही पोरगी बिमार पडली. जा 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 जा, चांगलं चांगलं इथे इले. हो, घरातच आहे, घरातच आहे. मा नाव नको सांगू बाई बाई. हा नाही तर माझं नाव सांग सांग. चली बाई मी घरी. हा तुमचंच आहे, तुमचंच पोरगी बिमार पडली. म्या काय म्हटलं नाही हो बाई बाई. हा मा कानाला हात आहेत. राहू द्या राहू द्या ज्योती बाई, काय जाता माय, राहू द्या ना. आता तर जातो, आता कोण नाही जाऊ, आताच जातो मी तिच्या घरी. <laughs> आता साजरा जमते या दोघीच. चल बाई मी चालली घरी. का हो? काय आहे हो? कोण कुठं धंदे करत राहतात ते शोभते तुले? हा सुषमा शोभिनाचं करावं निरा, एवढं हे नाही करावं माय बाई, काय काम आहे का? पहिलेच ते बाई तुफानी काय तिच्या नादी लागतं. म्या काय नाही केलं हो माय बाई, म्या काय केलं माय? धन्य माय बाई तुमची तर. हा म्या काय म्हटलं तुफान माया नको जाऊ, त्याच बाईची पोरगी बिमार पडली ना बाई. मग या या कुमीच्याच घरचं पाणी ते सारं. हा तुमच्या त्यांना तर काही बोलणं होत नाही. हा आपण जेता ज्योती भांडते, तुम्ही मग राहा. तुले जेता तो बाई अशा लावलं काय करणं. धन्य माय बाई, धन्य हो तुई. मग ना बसा, आता बाड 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 करसा. हा मग नंदा काही करावं लागत नाही आपल्याला. आपण काय म्हटलं काय? हा तिची पोरगी बिमार पडली. हा मग तुमच्या त्याला बिमार पडली बाई पोरगी, तुमच्या त्यानं तुमच्याच पाणी येते, ते मच्छर झाले सगळे. आता मी सरपंचाजवळ जाऊनच कंप्लेंट करतो. अशी कशी ऐकत नाही इजोटीन बोलायची. हा स्वतःची चूक मान्य करत नाही, आली का मागं घरावर भांडण करते मोठी. आता चालली मी सरपंचाच्या घरी चालली म्हणलं. काय करा बाई या सुस्मीच, उभ्या उभ्या भांडणं लावले. आ ज्योती मी काय म्हणतो आता बाई सांगा ना, पा अशी जनता आहे, पा ना पा कसे लोक आहेत माय बाई. हे बा, हे बा, म्हणूनच माई पोरगी बिमार पडली शिंगिनी. हा पा ना तिच्या घरी गेली तर मला हाकलून दिलं तिनं, जशी काही मी भिकारी नव्हती तिच्या दारात गेली. हा मला म्हणते ओय बडबड नको करू म्हणते. हा बडबड नाही करत काय करू? हा आता मा पोरगी डेंगू झाला अशी तर ही जबाब देते का पैसे? हा येऊ दे त्या माणसाला घरी, त्याला सांगतो साजरी. हा हे बा धुणं धुते मा दाराच्या पुढे येऊन धुणं धुते म्हणलं. हा पाणी लोटून देते मा अंगणाच्या अंग. मी सकून साजरी सडा सारून करतो आणि या उदासीन गोळीची 10 वाजता धुणं धुते, मा अंगणात पाणी लोटते. हिची तर आता साजरी काढतोच मी.
अव माय बाई ज्योती, तुझी पोरगी बिमार आहे, दवाखान्यात गेली, घरी स्वयंपाक पाणी कर, लेकरू आलं डॉक्टर गोळ्या देईन तर दिले काही भात्रात रांधून ठेव साजरा. तिकून आलं की लेकरू उसक तिरसक खाईन, गोळ्या घेईन. काय नांदी लागून राहिली कोणाच्या? आता चेव आला का तुले? हे आमच्या बुडीले भल्ला सत्ययुगात जन्माला आली का काय सांगा. होऊ दे ना साजरं, झमकू दे ना म्हणा साजरं. आपण साजरं दुरून अंग शिकत नाही. आमच्या बुडीले भल्ले खाज आहे, मुक्काटाला राहत नाही. घरात काही धंदा कर म्हटलं की नाही ते जीवारे. आता भल्ली त्याला समाजसेवा करायला. आता बाई मा चुकलंच नाही ना काही? सांगा तुम्ही, मा काय चूक आहे? हा? पाहिलं नाही का तुम्ही मा पोरीला किती ताप आला? हा? मच्छराचा ताप आहे म्हणलं तर मच्छराचा राती रातभर मच्छर आम्हाला भिजू देत नाहीत म्हणलं. ओ my, असे मच्छर डसतात काय सांगू तुम्हाला. हा? उलसाक म्हणलं मच्छरानं झोप नाही लागत, त्यालाच ताप आला मा पोरीले. हा? हेच धुणं धुते, हिच्याच घरातलं सगळं पाणी माझ्या दारात वाहत येते. हा? म्हणलं तर पाय ना भांडकुड्या बुडीची मासकच भांडली. इले तर सोडतच नाही मी आता. येऊ दे ना आता, येऊ द्या माघरच्या माणसाला घरी. हा? साजराईच्या नावाचा रिपोर्टच देतो मी आता. हो हो ज्योतिबाई, ह्या पा रिपोर्टच द्या, असे लोक बदत नाही तसे. हा हे बा, हे बा, आमच्या दारातून असंच पाणी जाते ना बाई. हा मी तर या जगाच्या बाबाला किती खेप म्हणतो, पण तुम्हाला तर माहित आहे जगाच्या बापाचं कसं काम आहे तर. हा तोंडावरची माशी नाही हालत, घरच्यालाच तर काही म्हणत नाही, दारच्याला काही म्हणते. हा आपल्याच्यानं काही बोलणं होत नाही. हे बा ज्योतिबाई, तुमचं बरोबर आहे. हा मी सांगतो तुम्हाला, तुमचं बरोबर आहे. साजरं त्या कुमीला साजरी थंडीच करा साजरी. हा लय वाय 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 करते, चबर चबर भादर भादर. हा तुला घराचं पाणी नालीत सोडायला काय होते तिले? हा सुषमे जरा मुकी राह ना जरशी, काऊन आगीत तेल टाकतं, कोणाचं भांडण मिटवावं का ते पेटवून द्यावं अजून. आता बाई म्या काय केलं? पाव पाव ज्योतिबाई, पा माई सासू कशी आहे. हा सांग बाई, मी साजरा सल्ला देऊन राहिली, त्या ज्योतिबाई का लोक आहेत का? हा आपलेच होय, आज त्याचं लेकरू काय ना आपलं लेकरू काय. आता बाई तुम्ही मक्याला तुम्हाला नाही माहित, तशीच आहे ती कुमी. हा हमेशा बाई लय हुतोरा आहे तिले, मोठं घर बांधलं मोठं घर बांधलं करते, घर बांधलं नाणी धुणं म्हणा कपडे. हा कपडे माझ्या दारात येऊन धुते. हा आणि सारं ते फेसाचं पाणी माझ्या अंगणात टाकते, परत दिवशी पडून राहिली म्हणलं मी ते फेसाच्या पाण्याहून. हा आज तर तिले साजरी मी सोडतच नाही. अहो माय बाई ज्योती, भांडणं करून कोणाचं भलं झालं? शांततेनं बोलून होत असते. हा संध्याकाळी शांततेने तिच्या घरी जाय, तिला समजावून सांग. असं गलीवर तमाशा केल्यानं होत असते का? असं कसं, असं कसं? हा माई पोरगी बिमार पडली म्हणलं, एवढे मच्छर झाले, हे काय कोणाला जेव नाही. हा ज्याच्यावर आलं म्हणून त्याला कळते. हा ज्याच्या डोळ्यातलं पाप ना केस उपटलं, त्या डोळ्यात पाणी येते म्हणलं. मायला लेकरू एवढं फनफन तापानं तपलं. हा तिच्याच त्यानं तिच्याच घरचे सारे मच्छर मा घरी आले. <laughs> म्हणजे हो हो ज्योतिबाई, हे पा सोडूच नका, सोडूच नका तिले, साजरे रिपोर्टच द्या तिच्या नावाचा. काल कसारा जोडला इतरावे. हा म्या घेतलेल्या बांगड्या लगे स्वतः उचलून घेतल्या, म्या म्हणलं म्या पसंत केला तर लगे माल्यावर सरकी झाली. हा आता साजरी थंडी करा दिले. सुषमे कशी हायस हो तू? हा त्या कसारा जोडच्या बांगड्यासाठी का ते भांडण लावतं का द्यायचे? अगं भांडणानं कोणाचं भलं झालं म्हणून द्यायचं होय? शेजार धर्म आहे, चालतेच आहे, एकामेकाचं सैन कराच लागते, एवढं नसते होत माय बाई निरा. हा असं केलं ना कसे राहसान माय शेजारी शेजारी? हा, कोणाचं पाणी येते, कोणाचा शेतोळा ओढते, कोणाचं खरकट पडते, चालतेच आहे. हा, शेजार धर्म काय म्हणतात तर? अन तुला काय बोला लागते वा? हा, तुला काय बोला लागते? उगाच ती तिच्या भांडले तर तुला नाव म्हणतात आलं तर? हा, मग तो तुलेच बोलीन ना. म्या काय नाही केलं हो माय बाई, कशा हो माय, म्या काय केलं माय बाई? मी तर फक्त तुझी पोरगी पाहायला गेलती माय, दवाखान्यात गेली तर. तुम्ही तर माय बाई जगाच्या बाजू हेच आणि रा, तुम्हाला तर वाटते की मलाच नाव आलं पाहिजे. एखादं दोन सांगसान नाही तर लेकाले. म्या काय नाही केलं. चल बाई, बरोबर आवरतो बाई, पटकन जेवतो बाई. आज दुपारी तर बाई टीव्ही लावायचं कामच नाही, <laughs> लाईव्ह शो पाहायला भेटते. आता ज्योतीबाई काही ऐकत नाही. <laughs> कुबीचं आणि ज्योतीचं साजरं झमकलं, आता टेन्शन नाही. ऐका ठेव, जेवा पटापटा. अहो स्वयंपाक तर कर त्याइले. हे बाई खरं बाई, अशी बाई घरात नसो. लयच बाई माय सून कुटणी आहे बाई एक नंबरची. मी बी येतो म्हटलं आज तुमच्या संग.
कुठी व म्या डोक्याचे, मला सवाऱ्या भेटेल आता. तुला मागं कुठे हिंडणार आहे आम्ही आणि तुला काय न्यायला लागते? काय आणायला लागते सांग, चिठ्ठी दे, मी घेऊन येतो.
आहा, चिट्टी गिट्टी काय नाही, मी येतो म्हटलं स्वतः. मला सामान घ्यावं लागते. काय बाई, काय बाई, घेऊन येता तुम्ही निरा. दोन साड्या आणतो म्हटलं साजऱ्या मी, एक ड्रेस आणतो मला घालायले. नाही तर गाऊनच आणतो बाई मग. लय बाय घालतात गाऊन. साजरं राहते उन्हाळ्याचं, मोकळ्याचा काही गरमी होत नाही.
हा, भल्ली गेली जंगारे घालून हिंडता का गावभर? राहू दे, ते ड्रेसच साजरे, ड्रेस आणजो. साडी तर तुला सरमच लागते साडी घालायची. लय अमेरिकेतच पैदा झाली तू, साडी घालणं तू अजिबात येते. ड्रेस तरी घाल, ते जंगारे घालून नको हिंडू.
I bye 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 bye, आता तर लय झालं निरा. नाही, लुगडंच घालतो आता मी नऊवारी, तेच राहिलं बाकी आता. हा, काय झालं माझ्या ड्रेस आले? साजरं दिसते. अन दोन ड्रेस घेतो म्हटलं मी. साडी तर लागत नाही का कुठे या जायले? हा, दिली का मला तुम्ही या दिवाळीला तरी साडी घेऊन दिली का? आता घेतो म्हटलं मी.
अहो मॅट डोक्याची, आता काय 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 लग्न आहे का कोणाचं? काय फालतू कपड्यात पैसा गमावतं? हा, मग घेतो दिवाळीच्या बाबतीत घेतो.
हा, दिवाळीच्या बाबतीत गिट्टी नाही, मला मा भावाच्या घरी जावं लागते. मी काय घालून जाऊ? हा, मला साडीच पाहिजे एक साजरी.
तो भावाच्या घरी जायला साडी घाल पाहिजे, तो भाऊ घेईन ना तुला साडी. हा, कधी गेला की तो घेईनच साजरी बाबा तुला लाख 2 लाखाची घेते का 2000ची घेते तर घे ना तो भाऊ. काय फालतू मला गरीबाला तोडतो?
हा, घेतेच मा भाऊ, काय नाही म्हणत. हा, घेतेच, हमेशाच घेते. तुमचं कोण पोट दुखते?
हा, पाहिलं, लय घेतलं. हो. तुझी चालली, तो भाऊ घ्यायला येऊन राहिला वाटते.
येऊ की नाही येऊ मा भाऊ? मग रिकामा आहे का तो? हा, अन काल लग्न झालं का मला? मा भावानं मला मेना घेऊन या, जाईन मी, भेट घेऊन येईन. घ्यायला काय यायला लागते?
येतच नाही ना तो घ्यायला, काय कारण सांगतो? मोठी भावाचा तोरा दाखवते. काही आला तो भाऊ दिवाळी नाही तुला घ्यायले? आता येते नाही उन्हाळ्यात.
ए बा, फालतू भांडणार येऊ नका. काय फालतू भांडणार येऊ नका. तुम्हाला घेऊन द्यायचं असेल तर नका घेऊ, म्हणून उगाच भांडणं करायचे नाही, सांगून ठेवतो. अन काही येत नाही मा भाऊ, हमेशा येते. मागच्या दिवाळीला आला होता का? तुम्ही वापस पाठवलं. हा, माई बहीण येते न माझ्या घरी ढमकन, माझ्या घरी टमक. हा, मा भाऊ वापस गेला म्हणलं. मग मागच्या दिवाळीला त्याला ताप होती, मग त्याला ताप होता म्हणून येतो म्हणे, तरी येतो म्हणे मा भाऊ.
घ्यायले, पण मीच म्हणलं राहू दे.
बापा, महिना 2 महिने बिमार होता भाऊ, ताप होता त्याले.
भांडणार येऊ नका, आधीच सांगून ठेवतो. मला माहित आहे तुम्हाला काही घेऊन मागलं की तुमच्या तसंच पोटात दुखते, पण मी घेतो म्हणजे घेतो म्हणला. दोन ड्रेस घेतो, एक गाऊन घेतो आणि दोन साड्या घेतो. आता जर म्हणसान तर अजून दोन दोन वाढवतो. हा, घेतोच मी. मा पोराले कपडे घ्यावा लागतात.
मी या डॉक्टरची धंदा काही नाही वाटते. कोण कोणा तोंड पाहिलं काय सांगा हिनं? हा, जाऊ मग एखाद दिवशी. आज मला सवारी आहेत, ट्रिप आहे मले.
आई ट्रिप गिप नाही, माहित आहे मला समजा. मी असं नाही हे सांगा ना.
<laughs> अरे या वहिनी.
काही नाही बाबा, मी तशी चालती. काय माय बाई, काय यार.
अरे नाही, आहे ते घरी, जा.
या व शांताबाई या.
काय हो माय बाई, काय झालं माय बाई? सकाळूनच कोण फटाके फुटून राहिले?
<laughs> काही नाही, केले म्हणलं मला दोन ड्रेस घेऊन द्या, एक गाऊन घेऊन द्या, तर जीवावर आलं काही घेऊन मागितलं तर दुसरं काय. <laughs> या कसं काय आलता माय बाई, आज झालाय का धंदा पाणी?
धंद्याला काय झाला आणि राहिलंय. हं, तशीच आलती, काही नव्हतं. आलती इकडे तर म्हटलं चल मग आता जा इमलीच्या घरी.
या ना, बसा ना मग. चला, माय झाला धंदा काही नाही.
अहो काही नाही कर ना तू तुला, मी तशीच आलती.